नमस्कार, ताईची रेसिपी या यूट्यूब चॅनलवर मी रुपाली गिरी आपले स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत डोसे. त्यासाठी इथं मी बघा पीठ आंबवलेलं आहे, मस्त असं पीठ आंबलेलं आहे. तर बघा ह्यासाठी मी काय केलेलं आहे, 1 ग्लास उडदाची डाळ आणि 3 ग्लास तांदूळ हे काल सकाळी मी धुलून भिजू घातलेले होते आणि रात्री ते दोन्ही मिक्सरमधनं काढलेले आहे. जास्त बारीक आणि किंवा जास्त मोठंही काढायचं नाही, मध्यम काढायचं आहे. आणि रात्रभर त्या पिठाला भिजू दिल्यानंतर आज सकाळी मी याचे डोसे बनवणार आहे. तर चला आज आपण डोसे बनवणार आहोत, पण ते साध्या तव्यावर, ज्यावर आपण पोळ्या करतो त्याचा आपण नॉनस्टिकच्या तव्याचा वापर करणार नाही. यामध्ये आपण 2 चमचे मीठ टाकून घेऊया. त्यानंतर छान प्रकारे ते मिक्स करायचं आहे आपल्याला. आपण या पिठाची इडलीही बनवू शकतो. याच्यात थोडंसं पाणी टाकलं की डोसे बनतात आणि असंच जर ठेवलं घट्ट तर याची इडली बनते. आता आपण पाणी टाकण्यासाठी दुसऱ्या एका पातेल्यामध्ये थोडं पीठ काढू. बघा इथे एका प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं अर्ध्या चमचा मीठ टाकायचं आहे, कारण की जर डोस्याला आपण याच तव्यामध्ये आपण डोसे करणार आहोत. याआधी आपण काय करायचं, ह्या गरम केलेल्या तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यानंतर लगेच डोसा टाकायचा नाही. जे मीठ टाकलेलं पाणी आहे ते पाणी थोडंसं असं शिंपडायचं, त्यामुळे काय होतं डोसे आपले चिटकत नाहीत. आता आपण डोसे टाकून घेऊया. आता आपण हे अशा प्रकारे टाकूया. तुम्हाला जास्त पातळ आवडत असेल तर पातळ टाका, थोडेसे जाड आवडत असेल तरी जाड टाका. अशा प्रकारे आपल्याला ते पसरून घ्यायचे आहेत. मला थोडेसे जाडच आवडतात, त्यामुळे थोडे जाड टाकलेले आहेत मी. आणि फुल गॅस करायचा आहे. आता आपण डोस्याला थोडं वरून तेल लावून घेऊया. सुकल्यानंतर गॅस कमी करून घेऊया. आता तुम्ही पाहू शकता मस्त असा तो मोकळा झालेला आहे. मस्तच छान असा आपला डोसा तयार आहे खाण्यासाठी. असेच आपण सर्व डोसे बनवून घेऊया. आपला डोसा भाजत आहे तोपर्यंत इथं मी डोशाला जी पिवळी आपण बटाट्याची भाजी करतो त्याची तयारी केलेली आहे. इथं 4 बटाटे उकडून मॅश करून घेतलेले आहेत, हिरवी मिरची आहे, त्यानंतर एक कांदा आहे आणि कोथिंबीर. आता याला फोडणी टाकून आपण घेऊया.
तुम्ही इथे पाहू शकता, आपल्या पोळीच्या तव्यावर पण छान प्रकारे डोसा तयार होतो. आता हा डोसा तयार झालेला आहे, तो काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता, मस्त अशी जाळी आलेली आहे डोस्याला. आता हा आपण काढून घेतलेला आहे. बघा, बटाट्याची पिवळी भाजी करण्यासाठी इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये टाकूया मोहरी. मोहरी तडतडल्यानंतर टाकूया त्यामध्ये जिरे. त्यामध्ये टाकूया नंतर खोबरं, लसूण, अद्रकची पेस्ट. त्यामध्ये टाकूया आता कांदा. कांदा आणि मिरची टाकून घेतलेली आहे. ती छान प्रकारे आपल्याला परतून घ्यायची आहे. कांदा छान भाजला पाहिजे. कांदा छान भाजलेला आहे. त्यामध्ये टाकून घेऊया 1 चमचा हळद, त्यानंतर 1 चमचा मीठ, त्यानंतर टाकूया कोथिंबीर बारीक चिरलेली. ती छान अशी परतून घ्यायची आहे आपल्याला. त्यामध्ये टाकूया बटाटा. पटकन होणारी अशी ही रेसिपी आहे. आपल्याला छान प्रकारे त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, इथं बटाटा झालेला आहे. थोडं आपण हे बटाट्याने असं करून घेऊया. थोडं सावकाश करायचं आहे. तुम्ही पाहू शकता, बटाट्याची भाजी ही तयार झालेली आहे. मी डोसे आणि बटाट्याची भाजी एका डिशमध्ये काढून घेतलेली आहे. तुम्हाला माझ्या ह्या बटाट्याच्या भाजीची रेसिपी आणि त्याचप्रमाणे डोस्याची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही पाहू शकता, मस्त असे डोसे तयार झालेले आहेत, एकदम लुसलुशीत, एकदम छान असे.